B.Ed केलं, MA केलं आणि तिथपर्यंत मजल मारली. म्हणून या गुरुजनांच्या या निवड मंडळामध्ये, या मंडळामध्ये आज मला धीरानं बोलतात की डेअरिंग माझ्यात असते. माझा सातवीपासूनचा प्रवास खूप दोस्तांनो खडतर. माझं सातवीतलं पहिलं hotel New Idea Guest House, Kolhapur ST स्टँडच्या समोर. जर आजही दोस्तांनो गेला तर त्या ठिकाणी बोर्ड दिसेल, न्यू आयडिया गेस्ट हाऊस. हे माझं सातवीतलं पहिलं हॉटेल. मला 2 रुपये दिवसाला पगार, महिन्याला 60 रुपये पगार. का मी तिथं पांढरा रसा, तांबडा रसा, किंवा बिर्याणी याचे टोप घासायचो, भांडी उचलायचो. तिथून माझी सुरुवात झाली आणि सुरुवात झाली ती शेवटच्या B.Ed.चं दुसरं वर्ष संपल्यानंतर तिथं संपली. म्हणजे सातवी, आठवी, नववी, दहावी, 11वी, 12वी, D.Ed.चं पहिलं वर्ष, दुसरं वर्ष आणि दुसऱ्या वर्षाची D.Ed.ची परीक्षा दिल्यानंतर सुद्धा मी हॉटेलमध्ये आणि ते शेवटचं माझं हॉटेल फोर्ट रोड बेळगावला सिटी कॅफे, तिथं मला 300 रुपये पगार असायचा. म्हणजे रूम बॉय म्हणून काम केलं दोस्तांनो, चहावर, चहा मांडणीसाठी काम केलं, वेटर म्हणून काम केलं, भांडी घासण्यासाठी काम केलं, संडास बाथरूम घासला, पण शिक्षण सोडलं नाही. हॉटेलमध्ये काम करत असताना 3 तासाचा जो पिरियड असायचा, मला सुट्टी असायची. काही जण उषा टॉकीजला पिक्चर बघायला जायचे, काही दुसऱ्या टॉकीजला पिक्चर बघायला जायचे का, तर मी मात्र दोस्तांनो वाचनालयामध्ये असायचो. वाचनालयामध्ये, बेळगावच्या वाचनालयामध्ये त्या 3 तासाच्या सुट्टीमध्ये पुढारी नावाचा पेपर मुद्दाम आवर्जून वाचायचो, कारण मला नोकरी नोकरी हवी होती. मी B.Ed झालेलो होतो. काय अनेक ठिकाणी इंटरव्ह्यू दिला, पण कोणी मला उभं करेना, कारण माझ्याकडे पैसा नव्हता. अशा परिस्थितीत जिद्द सोडली नाही. ही सगळी स्टोरी दोस्तांनो, मोहन जाधव जे शेरल्याचे, जे आजगावला D.Ed.ला क्लर्क म्हणून काम करतात, त्यांची बायको ममता जाधव यांना माहीत होती माझी स्टोरी. मी कोणत्या हालापासून शिक्षण घेतो आहे, कसं शिकतो आहे, माझ्या घरची परिस्थिती काय आहे, माझ्या कुटुंबामध्ये कोणी कमवता नाही. आणि अशा वेळी ते मला नोकरी शोधत होते आणि त्यांच्याच प्रेरणेमुळे, त्यांचं नाव मी विसरू शकत, मोहन जाधव साहेब यांच्या प्रेरणेमुळे मला हायस्कूलला नोकरी मिळाली, विद्याविहार इंग्लिश स्कूल कोंडुरा येथे. म्हणजे माझी सुरुवात झाली 6/11/1998 पासून शिक्षकी पेशाला. तिथं राजीनामा दिला आणि मोठं हायस्कूल मिळावं म्हणून प्रयत्न केला. लागलीच मला शिरोडा हायस्कूल मिळालं. त्यावेळी त्याला ट्युटोरियल हायस्कूल असं म्हणायचं. आज त्याचं नामकरण बदललेलं आहे दोस्तांनो आहे. म्हणजे जवळजवळ 3 वर्ष मी हायस्कूलला काम केलं. मला तिथला शिक्षक एवढा जीवापाड माझ्यावर प्रेम करायचे, मुख्याध्यापक संस्था प्रेम करायचं की या पिरियडमध्ये मी निवड मंडळाची परीक्षा देत होतो, दिली होती आणि माझी निवड झाली होती. तेव्हा निवड मंडळाची परीक्षा होती पुण्यामार्फत आणि त्याच्या गुणवत्ता यादीमध्ये मी होतो आणि मला प्राथमिक शिक्षक म्हणून नेमणूक मिळाली होती. अनेकांना विचारलं, हायस्कूल बरं की प्राथमिक बरं? लोक म्हणायला हायस्कूलपेक्षा प्राथमिक बरं, कारण हायस्कूलला संस्थेचा दबाव असतो, पदाधिकारी असतं, त्यांचं एकदा ठरवलं तर आपलं काही चालणार नाही. आणि अखेर चंद्रकांत ओटोलेकर मुख्याध्यापक होते, माझा हाती राजीनामा घेईना म्हणून मी रजिस्टर रेडीने राजीनामा दोस्तांना दिला, पाठवला 10/8/1992ला आणि 11/8/1992ला मी प्राथमिक दोस्तांना हजर झालो. ही कर्मकामी आणि त्यातून जी प्रेरणा घेतली, मगाशी मॅडमने म्हटल्यापासून प्रमाणे उपशिक्षक, काय साधा मुख्याध्यापक, प्रभारी मुख्याध्यापक, पदवीधर शिक्षक, उच्च श्रेणी मुख्याध्यापक आणि केंद्र प्रमुख. नशिबाने पुढचे पद मिळाले नाही की त्या पदावर सुद्धा मी तेवढंच काम करण्यासाठी पात्र आहे असं माझं मन सांगतं, मन सांगतं. राजाच्या सिंहासनावर जरी आज बसवलं तर दोस्तांना मी शोभून दिसेल आणि कुठंतरी ओसाड माळ रानावर दगडावर जरी झोपवलं तरी मी शोभून दिसणारा माणूस आहे. कारण माझं खूप कार्य आहे, मी कार्य करणार आहे. टोपल्या टाकणार, मॅडमने म्हटलं टोपल्या टाकणारा नाही आहे, वेळेला फार महत्त्व आहे. दोस्तांनो, केंद्र प्रमुख म्हणून जवळजवळ 12 वर्षाचा तप यशस्वीपणे पूर्ण केला. या तपमध्ये कधी वेळेला बगल दिली नाही. ते सावंतवाडी देवबाग जाणं असेल किंवा मालवणसारखं मोठ्या शहरामधील सगळ्या प्रकारच्या शाळा आहे, खाजगी आहे, जिल्हा परिषद आहे, हायस्कूल आहे, कन्या शाळा आहे, बरोबर आहे, इंग्लिश मिडियम आहे, सगळ्या शाळा असताना सुद्धा तिथे कधी टोपली टाकायचं काम केलं नाही. वेळेवर जाणं आणि काम संपल्यानंतर येणं, रात्री उशिरापर्यंत आपण बसणं, आपलं काम आपण करणं, हे कागद तू कर, ते कागद तू कर, मी गाव पसारा करून येतो की मी जाऊन येतो, याच्या माहिती जाऊन येते, त्याच्या बादशाह जाऊन येतो, असं कधी दोस्तांनो मी केलं नाही. माझं काम जे जेवढं मला जमत होतं तेवढं मी करतो. तशी काही गरज लागली तर मग तुम्हाला सांगतो, हे जरा दोस्तांनो करा. विशेषतः मदत मला लागत होती ती सर्वेक्षणासाठी, पटनोंदणी सर्वेक्षण. दोस्तांनो, या पिरियडमध्ये मला मातोंड मिळालं. याच्यापूर्वी दोन केंद्र सांभाळली, देवबाग सांभाळलं, मालवण सांभाळलं आणि आता मी परिपक्व जणू झालेलो होतो. पण 100% कोणताच माणूस परिपक्व दोस्तांनो नसतो. काय अडचण आल्यानंतर त्याला दुसऱ्याची, तो किती शहाणा असला तर दुसऱ्याची मदत घ्यावी लागतो. स्वतः डॉक्टर आजारी पडला तर दुसऱ्या डॉक्टरकडे जावं लागतं, कारण तो नाक कान घशाचा डॉक्टर असतो. काय आणि आपला आजार पण दुसरा असेल तर दुसऱ्याकडे जाऊन तो सल्ला घ्यावा लागतो. दोस्तों, या पिरियडमध्ये मला एक केंद्र होतं, मी खुश होतो, वा एक केंद्र आहे मातवण, माझे उपक्रम आहे जे देवबागमध्ये मी राबवलेले होते. त्यावेळी 100% डिजिटल करण्याचं स्वप्न होतं, बालाचं होतं, अन्य काय उपक्रम होतं, विद्यार्थ्यांनी केलेल्या कथासंग्रहांचं प्रदर्शन भरविणे, लोकांसमोर त्याचं वाचन करणे, गावागावामध्ये साहित्यिक निर्माण करणं, बाल साहित्यिक निर्माण करणं, ते माझं स्वप्न मी देवबाग आणि मालवणात बघितलं, ते करायचं होतं. पण शासनाचे एवढे उपक्रम झाले, एवढे उपक्रम झाले की माझे उपक्रम मला बाजूला ठेवावे लागले. एक केंद्र सांभाळताना जसं शिरोडा आलं, दुसरं केंद्र आलं, वडावडा आलं, तुळस आलं. जेवढं जेवढं मला जबाबदारीने तोंड देता येईल तेवढं तेवढं तोंड दिलं. मी उशिरापर्यंत काम केलं, पण सकाळी पुन्हा ताजा तवाना तरतरी एकदम, जसा गडी असतो, त्याचा बैल जसा असतो, तशा प्रकारे आजही मी तुम्हाला जो दिसतोय त्या पाठीमागील ऊर्जा स्थान माझं हे आहे. काय कारण 6 वाजता भाजलेली ती चपाती असेल जी सकाळी मी नाश्त्याला खायचो, जी 6 वाजता केलेली भाजी असेल जी सकाळी मी नाश्त्याला खायचो ती मी दुपारी खायचो, बरं का. तर माझं तत्व वेगळं होतं. आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे तर आहारामध्ये काय ठेवलं पाहिजे, एक आहार असला पाहिजे. सारखं त्याचं इकडचं खाल्लं, मटण मिळालं त्या खाल्लं, मासे मिळालं खाल्ले, कवटा खाल्ले, फरसाण खाल्लं, बटर खाल्लं, चाय पिली, दूध पिला, वरती कोल्ड्रिंक खाल्ला, काय पिला, म्हणजे असं केलं तर आरोग्य बदलून जाईल. मग त्याला मी पथ्य पाळत होतो आणि ती आजच्या शेवटच्या घटकेपर्यंत मी पाळली. आजच्या घडीला कोणताही आजार नाही ना कमरेचा. मुलीच्या लग्नात मी एवढा प्रवास दोस्तांनो केलो, मोटरसायकलने पिंजून काढलं. जेवढ्या पत्रिका 750 वाटल्या, 50 आज घरात आहे, ती 50 माणसं बाजूची होती, येणारी होती, त्यांच्यापर्यंत मला पोचता आलं नाही काय. पण जेवढ्या पत्रिका वाटल्या लोक झाडून आली माझ्या शब्दाखातर, माझ्या प्रेमाखातर, माझ्या माणूस, माझे जे माणसं जोडण्याचं जे आहे कौशल्य आहे, त्यामुळे दोस्तांनो या 3 वर्षाच्या आपल्या 3 केंद्राचा कार्यक्रम सांभाळत असताना माझ्या मातोंड केंद्राला पुढे नेण्यासाठी मी बादशाह म्हणून जरी असलो, कप्तान म्हणून असलो, तर दोस्तांनो तुम्ही सैन्याने उत्तम साथ दिली, याचं सगळं श्रेय दोस्तांनो तुम्हाला जातो, तुम्हाला जातो, तुम्हाला जातो. कोणत्याही व्यक्ती एक राजा होऊ शकत नाही. काय तो पुढं असतो प्रशस्तीपत्र घ्यायला, बक्षीस घ्यायला, प्रमाणपत्र घ्यायला, सत्काराला, पण त्या पाठीमागे हजारो हे माझे हात, हे माझे कान, हे डोळे राबणारे असतात आणि त्यामुळेच मला यश होतं मिळत मिळत गेलं. असताना हे करत असताना मातोंड केंद्रच नाही तर मातोंड केंद्राबरोबर तुळस केंद्र, होडावडा केंद्र हेही मागं राहतात, कारण त्याचं नेतृत्व मीच करतो आहे. जसं मी माझ्या घराचं नेतृत्व करतो, कारण माझं नियोजन होतं या वयातच माझं लग्न झालं पाहिजे, या वयातच मला मुलं झाली पाहिजे, या वयात माझ्या मुलांनी शिक्षण पूर्ण केलं पाहिजे, मी सेवानिवृत्त होण्यापूर्वी दोनापैकी एक तरी मूल चांगल्या उच्च पदावर असलं पाहिजे आणि मी सेवेत असेपर्यंत एका मुलाचा विवाह सोहळा धूमधडाक्यात झाला पाहिजे, माझं स्वप्न होतं. काय जोपर्यंत लग्न होत नव्हतं तोपर्यंत मला थारा करत नव्हतं, सारखं सारखं कधी लग्न करणार, कधी लग्न करणार, काय तुझं नियोजन, काय केलं, पैशाची काय सोय केली. पैशाची सोय बनवी असल्यामुळे खूप करावी लागली. अखेर प्रॉव्हिडंट फंड काढला, काय केलं आणि माझ्या ज्या गरजा होत्या त्या गरजा जवळ बऱ्याचशा पुऱ्या झालेल्या आहेत. मी शिल्लक काय ठेवलं नाही. मला घर पाहिजे, घर बांधलं, बंगला बांधला, दुसरा छोटा चार चार भिंतीचा छोटं घर बांधलं, फोर व्हीलर घेतली, बहुत भागवली, पुन्हा घेऊन टाकली, काय टू व्हीलर घेतली, अनेक घेतल्या, चालवतो आहे. काय बायको सोन्यासारखी मिळाली, मुलं रत्नासारखी मिळाली, मॅडमने म्हटल्याप्रमाणे पोरं चांगल्या पदावर उच्च शिक्षण शिकतात आहे, चांगल्या पदावर आहे, जावई छान मिळाला, काय तिला जसा पसंत पाहिजे. मला काही गोष्टीला कला थोडा बदल घडवून आणायचा होता, त्या पद्धतीचा मला जावई मिळाला. आम्ही समोर समेट धरून घडवून आणलं, दोन्ही कुटुंब एकत्र आलो आणि आमच्या इच्छा ज्या होत्या, माझं जे स्वप्न होतं काय ते मी पूर्ण दोस्तांनो केलं. तर सगळं जवळजवळ पूर्ण केलेलं आहे. तसं काय राहिलं, आता राहिले फक्त समाजसेवाच करायची. दोस्तांना तुम्ही गुणवत्ता यादीमध्ये मुलं आणली, तुमच्या परसबागच्या स्पर्धा असू दे, पाककृतीच्या स्पर्धा असू दे, APJ Abdul कलामची परीक्षा असू दे, चौथीचे असू दे, सातवीचे असू दे, पाचवीचे असू दे, राष्ट्रीय स्तरावरच्या हायस्कूलच्या अन्य परीक्षा असू दे, या सर्व परीक्षांमध्ये, या स्पर्धांमध्ये माझं मातोंड केंद्र कधी मागं राहिलेलं नाही. माझं स्वप्न होतं जशी होडावड्याची मुलं शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये चमकतात तशी माझी चमकली पाहिजे आणि त्याचं थोडंफार श्रेयसुद्धा मला मिळालं. या शाळेच्या विद्यार्थिनी आली, नंतर पेंढऱ्याच्या वाडीची आली, बरोबर का? अनेक शाळांच्या विद्यार्थी यायला लागल्या. मला खूप समाधान वाटायला लागलं, आणखी काम करण्याची उमेद निर्माण व्हायला लागली. हे सगळं ऊर्जा असताना की तुम्ही दोस्तांनो तुम्ही होता, तुम्ही होता आणि त्यामुळे शक्य झालं, बरोबर का? मग हे होडावडा मातोंड केंद्रात करत असताना होडावडा केंद्रात तीच परिस्थिती, तुळस केंद्रात म्हणजे आजच्या घडीला या माझ्या 8 वर्षाच्या या भागातील कालखंडासंबंधी सांगायचं दोस्तांनो झालं तर केवळ मातोंड केंद्रातीलच मुलं गुणवत्ता यादीमध्ये नव्हती, तर होडावड्यामधील आहेत, तुळसमध्ये आहे. जर आता म्हणजे याद्या जर काढल्या तर माझं मातोंड, होडावडा, तुळस केंद्रातील विद्यार्थी आले. आज मला खूप समाधान वाटलं. इकडचा कार्यक्रम असताना बक्षीस वितरण होत आहे आणि माझ्या तिन्ही केंद्रातल्या शाळा मुख्यमंत्री माझी शाळा म्हणजे लाखो रुपयाचं बक्षीस घेतात आहे. ते बघण्यासाठी तो तो सोहळा दोस्तांनो या डोळ्याने मी तिथे बसलेलो होतो, मला तो बघायचा होता. आणि तिघांचं बक्षीस वितरण झालं, पारितोषिक वितरण झालं, माझ्या जीवाचं चीज झालं. मला वाटलं मी ज्या उद्देशाने इथं आलो होतो तो माझा उद्देश सफल झाला आणि मी थांबलो. अध्यक्षांना म्हटलं मी जातो आहे, तुम्ही थांबा. आणि म्हणून मग मी बाहेर पडलो, म्हणजे वरिष्ठांना सांगून बाहेर पडलो. आलं लक्षात? तर दोस्तांनो अशा प्रकारे तुम्ही साथ दिली म्हणून सगळं हे घडलं. तुम्ही ठरवलं असतं हा काही करता तो करू दे, रामाचा राज्य करू दे काय, पण तुम्ही तसे करणार नाही. कारण ज्याचं दोस्तांनो खातो त्याचं आपण गातो, ज्याचं खातो त्याचं गातो, ज्या भूमीत आपण वाढतो, ज्या भूमीमध्ये आपण वावरतो त्या भूमीला मोठं केलं पाहिजे, या मुलांना मोठं केलं पाहिजे, या शाळेला मोठं केलं पाहिजे. पर्यायी माझा गाव मोठं होईल, माझा मातोंड गाव मोठा होईल, पेंडूर गाव मोठा होईल, होडावडा गाव मोठा होईल, वजराट होईल, तुळस होईल. गावाला मोठं करण्यासाठी दोस्तांनो मी झटत होतो, तुम्ही झटत होता आणि गावाला मोठं करत होता. आज सगळं कसं शांत जर दिसत असलं, दोन्ही दिवस तसेच होते, बरोबर का? त्याचं याचं सगळं श्रेय काय ते काल तेजस बाजूला आक्रमक व्यक्तिमत्व काय चप्पल आपली पायातली काढली आणि शतशः लोटांगण त्या ग्रस्ताने घातलं. तो म्हणाला की वजरा पॅटर्न हा संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात साठी हे कारणीभूत आहे. काय माझं काय नाही, फक्त मी प्रेरणा द्यायचो. काय कधी तो मेसेज पाठल्यावर असं दाखवायचो, असं दाखवायचो, गुलाबाची फुलं फुललेली अशी टवटवी दाखवायचो. काय ही माझी प्रेरणा आहे. आजही इथून माझा गेलेला शिक्षक, आजही त्यांचे मेसेज आहेत. आजही तर ते कुणाच्या भावाचा, बहिणीचा, बायकोचा वाढदिवस असला तर मी त्याला माझं संभाषण जे कौशल्य आहे ते मी चालू ठेवलेलं आहे, मुकेपणाने चालू ठेवलेलं आहे, नातं जोडलेलं ठेवलेलं आहे, तोडलेलं नाही. दोस्तांनो, या प्रवाहामध्ये अनेक व्यक्ती आले, अनेक व्यक्ती आल्या, अनेक व्यक्ती जे भेटली, जे माझ्या विचाराशी समाविष्ट झाली, त्यांना मी जोडत गेलो, जोडत गेलो. समाजामध्ये वावरत असताना समाजाचं सेक्रेटरी पद तालुक्याचं भूषवलं, अध्यक्षपद भूषविलं, सल्लागार भूषवलं, मार्गदर्शक भूषवलं, जिल्हा उपाध्यक्ष म्हणून सुद्धा भूषवलं, विविध संघटनांमध्ये काम केलं. मला मान सन्मान योग्य त्यावेळी योग्य पद्धतीने सगळ्यांनी दिला. त्यावेळी मन स्वस्थ कसं बसेल? काम करणार आहे काय? कोणी कुठेही काम करत होतो, कुठली संघटना शिक्षकांची होती, ती शिक्षकांच्या हितासाठी दोस्तांनो काम करते, बरोबर का? हितासाठी. तर मी काम करत असताना कुठला शिक्षक कुठल्या संघटनेचा बघितलेलं नाही, त्याचं काम मी बघितलं, काम बघितलं. काय कामानं दोस्तांनो माणूस मोठा होतो आणि म्हणून आपण कामाला प्राधान्य देतो. दोस्तांनो, आज उशीर झाला, एवढा उशीर होऊन सुद्धा तुम्ही माझे विचार व्यक्त करण्यासाठी तुम्ही थांबलात. पुन्हा एकदा आज संपूर्ण उठाठेव करण्यासाठी जी तुम्ही मेहनत घेतली, काल तर ते परब सर, तेजस बांदिवडेकर यांनी प्रत्येक कामाची वाटणी केली होती या कार्यक्रमाची. ते काल सांगत होते, हे तुमचं सन्मानपत्र तुम्हाला जर द्यायचं आहे, आमच्यासमोर मोठा बाका प्रसंग होता, कारण तुमच्या व्यक्तिमत्वाला, तुमच्या भारदस्तपणाला, तुमच्या जबाबदारपणाला, तुमच्या वक्तशीरपणाला, तुमच्या वक्तव्याला, तुमच्या जिद्दीला, कष्टाला आम्ही शब्द 3 दिवस शोधत होतो, 3 दिवस याच्यात काय घालायचे ते.